मित्रांनो, उन्हाळ्यात ताक पिण्याचे आरोग्यदायी फायदे. ताकामध्ये calcium, vitamin, potassium, probiotics, phosphorus आणि अँटीऑक्साइड असे घटक मुबलक प्रमाणात असतात. दररोज एक ग्लास बटरमिल्कचे सेवन करून तुम्ही नेहमी तंदुरुस्त आणि निरोगी राहू शकता. ताकामध्ये आणि चरबी अतिशय कमी असते. उन्हाळ्याच्या ऋतूत अनेकदा शरीरात पाण्याची कमतरता असल्याने डिहायड्रेशनची समस्या उद्भवते. अशावेळी उन्हाळ्यात डिहायड्रेशनपासून वाचण्यासाठी, स्वतःचा बचाव करण्यासाठी तुम्ही ताकाचे सेवन करू शकता. ताकात थोडी जायफळ पूड टाकून प्यायल्यास डोकेदुखी कमी होते, तर ताकात साखर आणि काळी मिरी टाकून प्यायल्यास पित्ताचा त्रास कमी होतो. तसेच मूळव्याधीचा त्रास असणाऱ्या व्यक्तींनी नेहमी वाटीभर ताक पिणे उत्तम आहे. अपचन होणे किंवा पोटात जडपणा वाटणे यासारखी लक्षणे असल्यास आल्याचा रस, पुदिन्याचा रस व वाट चवीनुसार सेंधव मीठ ताकात मिक्स करून प्यावे. जास्त मसालेदार पदार्थ खाल्ल्याने उन्हाळ्यात लोकांची पचनक्रिया बिघडते. या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी तुम्ही ताकाचे सेवन करू शकता. प्रथिने, calcium, vitamin B, vitamin A सारख्या गुणधर्मांनी समृद्ध ताक देखील आपल्या त्वचेसाठी खूप फायदेशीर आहे. त्वचा निरोगी ठेवण्यासाठी दररोज एक ग्लास ताकाचे सेवन करावे. वजन कमी करण्यासाठी अनेक प्रकारचे काढे, ज्यूस घेत असाल तर तुमच्या डाएटमध्ये ताकाचाही समावेश करा. लठ्ठपणा कमी करण्यासाठी रोज ताक प्यायल्याने तुम्हाला त्याचा परिणाम जाणवेल. ताकामध्ये कॅलरी आणि फॅटचे प्रमाण खूप कमी असते, त्यामुळे वजन झटक्यात कमी होते. शरीराला नैसर्गिक थंडावा मिळतो. ताक हे थंड पेय असल्यामुळे ते प्यायल्यामुळे शरीराला त्वरित थंडावा मिळतो. उन्हाळ्यात शरीराचे तापमान नियंत्रित ठेवण्यासाठी हा एक चांगला मार्ग आहे. ताक पचनशक्ती सुधारण्यासाठी अगदी एखाद्या औषधाप्रमाणे काम करते, कारण यामध्ये दह्यातील शरीर शरीरासाठी उत्तम असे बॅक्टेरिया आणि लॅक्टिक ॲसिड असते, ज्यामुळे तुमच्या आतड्यांना आराम मिळतो आणि तुमची पचनशक्ती वाढते. त्यांना बद्धकोष्ठतेचा त्रास होतो त्यांनी नियमित ताक पिणे फायदेशीर ठरते, कारण ताकामुळे तुमच्या आतड्यांचे कार्य सुरळीत होते. ताकामुळे तुम्हाला अन्नातून झालेला पोटाचे इन्फेक्शन अथवा फूड पॉयझनिंगचा त्रास कमी होतो. ताक हे दह्यापासून तयार केले जाते, ज्यामुळे ताकात भरपूर प्रमाणात कॅल्शियम असतात. एक कप ताकामध्ये जवळजवळ शंभर मिलीग्रॅम कॅल्शियम असतात.
जे लोक नियमित ताक पितात त्यांना हाडांचे विकार अथवा दाताची दुखणी कमी प्रमाणात होतात. बऱ्याचदा बाहेर अपथ्यकारक पदार्थ खाण्यामुळे अथवा अतिप्रमाणात तेलकट मसालेदार पदार्थ खाण्यामुळे तुम्हाला ॲसिडिटीचा त्रास जाणवतो, ज्यामुळे पोटदुखी, छातीत जळजळ, पोटात गॅस पकडणे असे त्रास होतात. मात्र यावर सोपा उपाय हा की एक ग्लास ताकामध्ये काळी मिरी पावडर आणि धने पावडर मिसळून पिणे, कारण ताकातील लॅक्टिक ॲसिड तुमच्या पोटातील ॲसिडिटी कमी करते आणि धणे पावडर आणि ताकाचा थंडावा छातीत होणारी जळजळ कमी करते. शरीरात कोलेस्ट्रॉलचे प्रमाण वाढू लागल्यास रक्तवाहिन्यांना अडथळा निर्माण होतो आणि त्यामुळे हृदयावर ताण येऊन हृदयविकार होतात. मात्र जर तुम्ही नियमित ताक पित असाल तर तुमच्या शरीरातील कोलेस्ट्रॉलची पातळी नियंत्रित राहण्यास मदत होते. तर तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की कळवा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा. आपण भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Thanks for watching.